योजनेच्या माध्यमातून महिला सशक्त करण्याकरता शासनाचा उपक्रम असेल किंवा लखपती दिदीच्या माध्यमातून बचत गटांच्या महिलांना सशक्त करण्याचं काम असेल, आमची गरीब महिला आहे तिला आनंदाचा शिदा देऊन आणि आमच्या मातेला निरोगी ठेवण्याकरता मातृवंदन योजना असेल, पोषक आहार असेल, अशा माध्यमातून आणि महिलांच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये स्मार्ट सिटीच्या माध्यमातून रस्त्या रस्त्यांवर CCTV camera असेल किंवा हेल्पलाईनच्या माध्यमातून महिलांना सुरक्षेच्या दृष्टीने देखील प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून झालेला आहे. आणि आम्ही ज्या वेळेला आता महिला प्रचाराच्या दरम्यान जेव्हा संपर्क करतो आहे तेव्हा निश्चितच ही लाडकी बहीण देवाभाऊच्या पाठीशी आहे, एकनाथराव शिंदेच्या पाठीशी आहे, आमच्या अजितदादांच्या पाठीशी आहे. भावानी दिलेली ओवाळणीच्या रूपानं आशीर्वाद द्यायला मतपेटीच्या माध्यमातून आमच्या सर्व महिला 20 तारखेला सज्ज आहेत. आणि म्हणूनच येणाऱ्या 17 तारखेला संपूर्ण विधानसभांमधनं आम्ही रॅली काढतो आहे. केवळ मात्र ती महिलांची रॅली असेल आणि या रॅलीला नारी शक्ती विजय संकल्प यात्रा असं नाव आम्ही दिलेलं आहे. नागपूर शहरात देखील सर्व विधानसभांमधून ती रॅली निघणार आहे, त्याचं नियोजन ताई आपल्याला सांगतीलच. परंतु विदर्भामधल्या 61 विधानसभांमधनं मंडळ स्तरावरनं या यात्रा 16, 17, 18 अशा 3 दिवसांमधनं निघतात आहे. एवढं सांगण्याकरता आज या ठिकाणी आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. यानंतर नागपूर शहराच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये ताई आपल्याला सांगतील.
नमस्कार, मी प्रगती पाटील, महिला अध्यक्ष, नागपूर महानगर. आत्ताच आपण अर्चनाताईंनी विस्तृत आपल्याला पूर्ण विदर्भाची माहिती दिलेली आहे की विदर्भामध्ये महिला शक्ती कशी महायुतीच्या पाठीशी उभी आहे आणि महायुतीने जे काही महिलांसाठी केलेलं आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आपल्याला ताईंनी दिलेलीच आहे. कारण आम्ही पाहिले की महाविकास आघाडी ही नेहमीच महिला विरोधी राहिली आहे, आरक्षणाच्या विरोधी राहिलेली आहे, एक भ्रष्टाचारी पार्टी आहे. त्यामुळे आता सगळ्या जनतेचे मतलब जनतेने ठरवलंय की आता महायुतीच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. कारण आमचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदीपासून तर महाराष्ट्रातील माननीय एकनाथजी शिंदे असू द्यात किंवा आमचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असू द्यात, अजितदादा असू द्यात, सर्व हे महिला सक्षमीकरणाच्या पाठीशी उभे आहेत. नरेंद्र मोदीजींचा एकच नारा आहे, सक्षम नारी सक्षम देश. त्यामुळे महिला सक्षमीकरणाकडे खूप मोठ्या प्रमाणात पाऊल उचललं जाताना आपण पाहतात. त्यामुळे सगळी महिला शक्ती आज महायुतीच्या पाठीशी उभी राहताना आपल्याला दिसते. आणि त्याचं उदाहरण तर 16, 17, 18 या 3 दिवसात पूर्ण विदर्भात महिला रस्त्यावर उतरून आपलं समर्थन देताना आपल्याला दिसतील. नागपूर शहरामध्ये पण आमच्या पश्चिम नागपूर असू द्या, दक्षिण पश्चिम, पूर्ण काही मतदारसंघामध्ये आमच्या महिला रस्त्यावर उतरताना आपल्याला दिसतील. आणि त्याचं नियोजन सगळं आमच्या महामंत्री आहेत, आमच्या मंडळाध्यक्ष आहेत, त्यांनी सगळं अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे आणि त्या सगळ्या महिला रस्त्यावर उतरताना एक महिलामय वातावरण नागपूर शहरामध्ये आपल्याला दिसणार. धन्यवाद.
सर्व महिला तुमच्या पाठीशी आहे, कारण महिला विनंतीसाठी महायुती काम करते.